आम्ही काय मागणी करतोय, आम्ही जी मागणी करतोय आणि सगळे पक्ष, त्याच्यात अजित पवारांचा जो एनसीपी अजित पवार आहे तो पण आहेच ना मागणी करण्यात राजीनाम्यात. कुठला पक्ष आहे जो राजीनामा मागत नाहीये? म्हणजे त्यांचा स्वतःचा पण पक्ष म्हणतोय राजीनामा द्या, आणि राजीनामा मी नैतिकतेवर मागतोय. आणि लोकशाहीमध्ये त्या संविधानाच्या चौकटीतच आम्ही करतोय ना जे करतोय ते. आणि पुरावे तर सगळेच देत आहेत, रोज तुमच्या चॅनलवर एक नवीन पुरावा देतोय, अजून काय पुरावे पाहिजे? तुम्हाला आठवत असेल अनिल देशमुख साहेब, संजय राऊत साहेब, नवाबभाई आणि भुजबळ साहेब या सगळ्यांना ऐकीव बातम्यांवर अटक झाली होती. वर्ष वर्ष जेलमध्ये ऐकीव बातम्यांवर गेले होते. इथे तर डॉक्युमेंट आहेत आणि सत्तेमधले आमदार पण, म्हणजे आम्ही तरी विरोधकात चला आमचा बायस असेल असं तुम्ही म्हणा, म्हणजे बजरंग आप्पांचा असेल, माझा म्हणा, जितेंद्र आव्हाडांचा म्हणा, रोहित पवार म्हणा, आम्ही सगळे विरोधात. शिवसेना असेल, काँग्रेस, चला आम्ही सगळे विरोधात, आम्हाला एका बाजूला ठेवा. पण सत्तेमधले तिन्ही पक्षाचे लोक म्हणतायत ना,
अजितदादा धनंजय मुंडेंना वाचवतात असं वाटतंय.
तुमच्या प्रश्नातच माझं उत्तर आहे.
धनंजय मुंडे यांनी काल पक्षाच्या बैठकीत म्हटलं की जर दादांनी माझा राजीनामा मागितला तर मी राजीनामा द्यायला तयार आहे. त्यांनी इच्छा आणि तयारी दर्शवलेली आहे.
मला अशा गोष्टी कोरिलेटच होत नाही. मी एखाद्या पक्षात जर काम करत असेल आणि पन्नास दिवस माझ्यामुळे रोज पक्षाची हेडलाईन होत असेल ना, तर नैतिकतेने मी पहिल्याच दिवशी पक्षाला सांगितलं असतं, हा माझा राजीनामा, मा मी पक्ष वाढवायला इथे आलेली आहे, पक्षाला अडचणीत आणण्यासाठी नाही. माझ्यामुळे जर रोज हेडलाईन होत असेल तर मी एक पाऊल मागे घेते, माझी इन्क्वायरी घ्या, आणि जर दूध का दूध पाणी का पाणी हे मी केलं असतं.
काही पन्नास दिवस झाले कृष्णा आंधळे फरार आहेत आणि त्यांच्याबद्दल बोललं जातं की घातपाताचा संशय व्यक्त केला जातो, त्यांचा घातपात झाला असेल असं संदीप क्षीरसागर म्हणतात. धनंजय मुंडे म्हणतात की क्षीरसागर यांची चौकशी करायला पाहिजे, त्यांना एवढी माहिती कशी?
हो, जरूर करावी, आम्हाला काय अडचण नाही. आम्ही तर कुठल्याही इन्क्वायरीला तयार आहोत, फकीर आहे हम लोक, आम्हाला काय प्रॉब्लेम नाही आणि आम्ही चुकीचं काम करत नाही. रामकृष्ण हरी. जरूर आमची इन्क्वायरी करावी, पण पन्नास दिवस ह्या काळामध्ये जिथे कॅमेराज आहेत, तंत्रज्ञान आहे, एवढी टेक्नॉलॉजी या जगामध्ये आहे, पन्नास दिवस झाले एक खुनी मिळत नाही तुम्हाला. आहे कुठे तो? मग फरार असेल तर कुठे झाला? काय ए आय मध्ये गेला? काय चेष्टा करून राहिली आहे देशमुख कुटुंबाची आणि या राज्याची? पन्नास दिवस झाले एक फरार माणूस या सरकारला मिळत नाही. काय करते यंत्रणा मग? हा प्रश्न आहेच ना, आणि गंभीर प्रश्न आहे.
धनंजय मुंडे आज दिल्लीत गेलेले आहे, मुख्यमंत्री दिल्लीत आहे. असं कळत आहे की या संपूर्ण राजीनामा आज त्यांची आणि अमित शहा यांची भेट होण्याची सुद्धा शक्यता आहे. आता म्हणजे माफी किंवा कुठून आपल्याला पळवाट मिळते का, असा प्रयत्न सुरू असल्याचं बोललं जातं.
मला याची काय माहिती नाही, it's not my business either. माझा लिमिटेड पॉइंट आहे की पन्नास दिवसापूर्वी ह्या राज्यातल्या एका मुलाची हत्या झाली, त्याचं कुटुंब आणि संपूर्ण महाराष्ट्र त्या कुटुंबासाठी आणि परभणीच्या घटनेसाठी न्याय मागतोय. या सरकारनी नैतिकता ठेवून या दोन्ही कुटुंबाला आणि महाराष्ट्राला न्याय द्यावा एवढीच आमची मागणी आहे. बाकी आमची काहीही मागणी या सरकारकडून नाही, फक्त न्याय मिळावा.